मॅडम, काय सांगाल, मतदान यंत्रे आता चाललेले आहेत मतदान केंद्रावरती, कशा पद्धतीने तयारी सुरू आहे? आपण आता व्हिजिट केली आहे, काय सांगाल?
विधानसभा सार्वत्रिक निवडणुका आपल्या सगळ्यांना माहिती आहे की उद्या मतदानाचा दिवस आहे. आज आमची सर्व मतदान पथके मतदान केंद्राकडे रवाना होत आहे. आपण बघत असाल 235 शहराचे जे RO आहेत ते पण माझ्यासोबत आहेत, झोनल ऑफिसर्स आहेत आणि अत्यंत प्रसन्न आणि हास्य याच्यामध्ये खेळीमेळीच्या वातावरणामध्ये आमच्या मतदान केंद्राध्यक्ष, BLO या ठिकाणी उपस्थित असलेले पोलीस कर्मचारी, अधिकारी सर्वजण कॉन्फिडंट आहेत. त्यांनी त्यांची सर्व पूर्वतयारी केलेली आहे. त्यामुळे कुठलंही माझ्या मनात यत्किंचित शंका नाही की या निवडणुकीमध्ये त्यांना कुठल्या प्रकारे अडचणी येतील किंवा आल्या तरी ते त्या ठिकाणी आयोगाच्या ज्या सूचना आहेत त्याप्रमाणे काम करण्यासाठी समर्थ आहेत. मतदान केंद्रावर सर्व सोयी उपलब्ध करून दिलेल्या आहेत. माझं लातूरकरांना आवाहन राहील, अहोरात्र सरकारी यंत्रणा, कर्मचारी, अधिकारी सर्वजण या मतदान जो अधिकार आहे, हा संविधानाने दिलेला अधिकार आहे, हा जास्तीत जास्त आनंददायी होण्यासाठी आपल्यासाठी झटत आहात. आपण सगळ्यांनी उत्स्फूर्तपणे पुढे येऊन मतदानाचा आपला अधिकार बजवावा. धन्यवाद.
सर, काय सांगाल, काही तसं लातूर खूप शांत आहे, परंतु संवेदनशील जे केंद्र आहे तर तिथं कशा पद्धतीनं व्यवस्था केली आहे पोलीस?
आपण सर्व संवेदनशील केंद्र आयडेंटिफाय केलेले आहेत. आपल्याकडे कोणताही क्रिटिकल बूथ अशा टाईपचा नाही आहे, पण संवेदनशील केंद्र आपण आयडेंटिफाय केले, ठिकाणं आपण आयडेंटिफाय केले, तिथं आपण स्ट्रायकिंग फोर्स ठेवत आहोत. त्याचबरोबर प्रत्येक ग्रुप ऑफ बूथ्सवर आपण सेक्टर पेट्रोलिंग नेमलेली आहे आणि ही कंटिन्युअसली सेक्टर पेट्रोलिंग असणार आहे. वेगवेगळ्या स्ट्रायकिंग फोर्स आपण नेमणूक केलेली आहे. SST आणि FST पथकं जे आहेत आपले ते चांगल्या प्रकारे कार्यान्वित आहेत आणि नक्कीच शांततेत ही निवडणूक होणार आहे. सर्व नागरिकांना आव्हान असेल की 100% मतदान करावे.
शांततेत मतदान होण्यासाठी अनेक बंधने आयोगाने घालून दिलेली आहेत, त्याची काटेकोरपणे अंमलबजावण्यासाठी करण्यासाठी आपण काय कराल आणि कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी आपण काय आवाहन कराल आणि निर्भयपणे मतदान करण्यासाठी आपण काय आवाहन कराल?
MCC period आपला लागू आहे. प्रचार आता संपलेला आहे. कोणत्याही प्रकारे आपल्याकडून अनुचित प्रकार घडू नये याची खबरदारी सर्व नागरिकांनी घ्यायची आहे. त्याचबरोबर कोणत्याही प्रकारे आमिषाला कोणत्याही नागरिकाने बळी पडू नये. स्वतंत्रपणे, निर्भयपणे आपला मतदान करावं. पोलीस प्रशासन या पूर्ण या वेळेमध्ये सज्ज आहे आणि चांगल्या प्रकारे नक्कीच मतदान होणार आहे. धन्यवाद.